नमस्कार. नर्मदे हर. नर्मदा मातेवर जी काही धरणं बांधण्यात आली आहेत त्यातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावाने बांधलेल्या सरदार सरोवर प्रकल्पाकडे पाहता येतं. या प्रकल्पाच्या समोरच सरदार वल्लभभाई पटेल यांची भव्य मूर्ती अर्थात Statue of Unity, Statue of Unity ही जगातली सगळ्यात उंच मूर्ती मानली जाते. ही एकता मूर्ती इथं उभी करण्यात आली, मोदींनी ती केलेली आहे. आणि त्या मूर्तीच्या आजूबाजूला अजून काही छोटे मोठे प्रकल्प उभे करून तिथं एक जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ विकसित करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी मोदींनी केलेला आहे. त्यातला एक महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे खलवाणी इको टुरिझम. या खलवाणी इको टुरिझममध्ये नर्मदा मातेचं साठवलेलं जे पाणी आहे ते एका नाल्यामध्ये काही काळासाठी सोडून तिथे रिव्हर राफ्टिंग किंवा फुग्याच्या ज्या बोटी असतात त्यात बसून अतिशय थरारक असा प्रवास करण्याची सुविधा उपलब्ध केलेली आहे. हे पाहिल्यावर मला मी केलेल्या कोलाड किंवा कुंडलिका नदीतल्या किंवा ऋषिकेश इथं केलेल्या गंगेतल्या रिव्हर राफ्टिंगची आठवण झाली. अर्थात सह्याद्रीतलं रिव्हर राफ्टिंग वेगळं आणि गंगेमधलं रिव्हर राफ्टिंग अतिशय वेगळं आहे, कारण गंगा मातेचं पात्र अतिशय खोल आणि अतिशय भयानक असं ते पाणी आहे, खूप थंड असतं. तर त्याचवेळी मी एक चित्तथरारक अनुभव घेतला होता. गंगामातेमध्ये मी उडी मारली होती थरारत्या पाण्यात. तो व्हिडिओ तुम्हाला मला दाखवायचा आहे.
आप लोगों का नेक्स्ट रैपिड है, रैपिड नेम है रोलर कोस्टर। अच्छा रैपिड है, पैडलिंग को फास्ट करना, कोई भी हल्ला नहीं करेगा, बातें नहीं करेगा, ठीक है। बोलो गंगे मैया की।
जय हो. इथे रोलर कोस्टर नावाचा एक रॅपिड, रॅपिड म्हणजे जिथं पाणी खळाळत जातं असा नदीचा भाग आहे, जो अतिशय भयानक आहे आणि इथं बऱ्याच जणांचा आत्तापर्यंत मृत्यू ओढवलेला आहे. तर इथे या आमच्या ट्रेनरनी चॅलेंज केलं होतं की या रॅपिडमध्ये कोणीच उडी मारू शकत नाही आणि मी ते आव्हान स्वीकारलं होतं. आपण जर बघितलं तर उजव्या बाजूला सगळ्यात पुढे प्रस्तुत लेखक बसलेला आहे. उजव्या बाजूला जे चौघ आहेत त्यातला सगळ्यात पुढचा मी आहे आणि तो सांगतोय आता गतिमान पात्र सुरू झालं आहे.
चलाओ ऑल फॉरवर्ड गाइस, चलाओ चलाओ चलाओ, फॉरवर्ड करो, फास्ट फॉरवर्ड। अरे सर चलाओ उसको, हेलो बैक मत करो, चलाओ फॉरवर्ड अपनी मर्जी।
आमची नाव उलटी चाललेली आहे. पॅडल कोच जम्प म्हणलं की उडी मारायची असते आणि ही बघा मी उडी मारली.
स्टॉप, पैडलो गो जंप, पैडलो गो जंप, जाओ एक लाइन में जाओ,
उजव्या बाजूला पुढे बघत राहा, मी आता उडी मारलेली आहे, मारली उडी. माझं वल्ल मी आत ठेवलं आहे आणि आता
चलाओ फॉरवर्ड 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 भैया, हेलो फॉरवर्ड करो, बातें भाई ओए, चलाओ फॉरवर्ड।
मी नदीच्या पात्रात आहे, खळाळत्या पाण्यामध्ये.
अबे अबे
पाच दहा पंधरा फुटाच्या मोठ्या मोठ्या लाटा आहेत.
भाई हेलो, सो गया क्या भाई? चलो
प्रचंड थंड पाणी, बर्फाचं पाणी आहे, थंडगार पाणी, हातपाय गोठवणारं. परंतु मला त्याचं आव्हान स्वीकारायचं होतं. माझी खात्री होती की गंगामय्या मला बुडवणार नाही किंवा मारणार नाही, त्यामुळे मी गंगामातेचं स्मरण करून उडी मारली होती. हे बघा लाटा, आणि या लाटामध्ये अक्षरशः वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतात तसं आम्ही खाली धुवून निघत होतो. वरती बसलेले जे माझे सगळे मित्र आहेत त्या सगळ्यांना अशी खात्री पटली होती की आता बहुतेक मी मेलो. नाव थांबली
भैया, स्टॉप स्टॉप। आप लोग इतना हल्ला कर क्यों रहे हो, लेकिन ये समझ में नहीं आ रहा मुझे, हल्ला काहे के लिए कर रहे?
आणि जेव्हा गाईड बघायला आला तेव्हा मी असा सुखरूप तिथे होतो.
जब एक बार फॉरवर्ड बोल रहा हूँ तो चला नहीं रहे हो, बैठे हुए हो, हल्ला कर रहे हो बेफालतू का।
मजा आ गया
क्या हो गया, मजा आ गया?
हे माझं उत्तर होतं. नर्मदे हर, मातु गंगे हर.
ऐसे आएगा मजा बस।
गंगेच्या दर्शनासाठी खास मी तिथे गेलेलो होतो आणि गंगामातेची विविध रूपं मी अनुभवत होतो. तिचं शांत स्वरूप, तिचं खळाळतं स्वरूप हे सगळं अनुभवलं होतं आणि तिचं ते भयंकर स्वरूप देखील मी अनुभवलं आणि तिच्या काठी असलेली शांतता ती देखील अनुभवली. यमुनेचं दर्शन देखील त्याच काळात घेतलं होतं, परंतु कुठल्याही नदीच्या काठावर राहणं वेगळं आणि तिच्यामध्ये प्रत्यक्ष उतरून स्नान करणं त्याचा आनंद वेगळा. तो आनंद देखील मी यथेच्छ उपभोगला होता. आणि गंगामातेच्या विशिष्ट पर्वामध्ये मी तिथं गेलेलो होतो, कारण तिथे कुंभमेळा भरला होता हरिद्वारला. आणि त्या हरिद्वारच्या कुंभमेळ्यामध्ये जेव्हा आम्ही गेलो आणि सगळ्या मित्रांनी मिळून गंगामय्यामध्ये स्नान केलं आणि हा कालचा अनुभव ताजा होताच. स्नान केल्यावर सगळे परत गेले आणि मी मात्र तिथे इथे मागे जो केशरी रंगाचा <clears throat> तुम्हाला फळा दिसतोय तिथे मी बसून राहिलो गंगामातेकडे बघत. माझ्यासमोर एक सरदारजी त्याच्या भावाला स्नान घालत होता. ते दृश्य मी बघत असताना अचानक गंगामातेनं माझ्या हातात प्रसाद दिला. दोन पुस्तकं माझ्या हातामध्ये वाहत आली आणि मी उचलून पाहिल्यावर लक्षात आलं की ती भगवद्गीतेची पुस्तकं आहेत. भगवद्गीतेची पुस्तकं पाण्यातनं वाहत आली असली तरी अतिशय कोरडी होती आणि हा चमत्कार तिथं उपस्थित असलेल्या एका मुलाने पाहिला. माझ्याकडे नेहमीप्रमाणे मोबाईल नव्हता, त्या मुलाने फोटो काढले आणि सरदारजीने मला त्यातलं एक पुस्तक मागवून घेतलं. त्यामुळे त्यातलं एक पुस्तक मी त्या सरदारजीला देऊन टाकलं. गीतासुधा नावाचा एक उपक्रम आम्ही चालवायचो त्या काळात. श्रद्धा उपाध्याय नावाच्या कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या एक ताई होत्या, त्यांच्यासोबत तो उपक्रम संपला. त्याच दिवशी भगवद्गीतेचा प्रसाद गंगामातेकडून मला मिळाला होता. हा अनुभव मला आपल्याला सगळ्यांना सांगायचा होता. अशी आहे आपली गंगामय्या, अशी आहे आपली नर्मदा मैया, अशी आहे आपली उदात्त संस्कृती आणि असा आहे आपला जागृत आध्यात्मिक वारसा. नर्मदे हर.